कुठल्याही परिस्थितीत अकोले पोलीस स्टेशनच्या अंतर्गत डीजे वाजवू दिला जाणार नाही आणि तशा घटना घडल्यास त्यांच्यावर आम्ही कायदेशीर कारवाई करू. तसेच आपल्या अकोले शहरामध्ये व पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गणेश उत्सव शांततेत पार पडावा यासाठी आम्ही अनेक प्रकारच्या योजना केलेल्या आहेत. प्रथमतः मी गणेश मंडळाविषयी माहिती देतो. आपल्या संपूर्ण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जवळपास 95 गणपती सार्वजनिक आहेत, त्यानंतर 5 खाजगी गणपती आहेत आणि 15 एक गाव एक गणपती ही संकल्पना आपण राबवलेली आहे. जवळपास 115 मंडळे आहेत, त्याच्यापैकी आजपर्यंत 25 मंडळांनी रीतसर परवानगी घेतलेली आहे आणि आजपासून उद्यापर्यंत बरेचसे मंडळ ऑनलाईन परमिशन घेणार आहेत. त्याप्रमाणे आपण त्यांना परवानग्या देत आहोत. आपलं मंडळ किंवा आपलं पेंडाल वगैरे असेल, गणपती स्थापन करताना रहदारीला काही अडचण होणार नाही किंवा लोकांना त्रास होणार नाही अशा ठिकाणी रीतसर परवानगी घेऊनच मंडळाची स्थापना करायची आहे, गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. त्यानंतर तिथं CCTV कॅमेरे लावावेत. आजकाल आपल्याकडे भाड्यासुद्धा CCTV footage कॅमेरे मिळत असतात. CCTV footage कॅमेरे लावल्यामुळे म्हणजे ऑटोमॅटिक सर्वेक्षण होतं. त्यानंतर सायंकाळी त्यांनी किमान 2 स्वयंसेवक मंडळामध्ये म्हणजे जिथं जिथं स्थापना केलेली आहे तिथं नेमावे, जेणेकरून काही अप्रिय घटना घडणार नाही. ही सर्व काळजी मंडळांनी घ्यावायची आहे. जर आपण पाहिलं तर गणेश मंडळ किंवा हे गणेश उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी आपण पोलीस स्टेशनतर्फे भरपूर कारवाई केलेल्या आहेत. याच्या आधी शांतता समिती मिटिंगा घेतलेल्या आहेत, मोहल्ला कमिटी मिटिंगा घेतलेल्या आहेत. जनतेला आणि जे वरिष्ठ अधिकारी आहेत आमचे ADPO असतील किंवा प्रांत ऑफिसर वगैरे यांच्या समक्ष पण आपण मिटिंगा घेतलेल्या आहेत. आणि गावागावात जाऊन जसे काही जे मोठे गावं आहेत, कोतुळ असेल, समशेरपूर असेल, ब्राह्मणवाडा असेल, अशा ठिकाणी सुद्धा आपण मिटिंगा घेतलेल्या आहेत. आणि सर्व मंडळांना त्यांनी गणपती स्थापन करताना अनुसरायची कार्यपद्धती यावर आम्ही सगळ्यांना व्यवस्थित सूचना दिलेल्या आहेत आणि त्या सूचना ते तंतोतंत पालन करतील. तसेच त्यांनी डीजेसुद्धा वाजवू नये अशा सुद्धा आपण त्यांना लेखी स्वरूपात सूचना दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे डीजे मालकांच्या आपण 2 मिटिंगा घेतल्या आहेत. डीजे मालकांना आपण कायदेशीर नोटिसा बजावलेल्या आहेत की कुठल्याही परिस्थितीत अकोले पोलीस स्टेशनच्या अंतर्गत डीजे वाजवू दिला जाणार नाही आणि तशा घटना घडल्यास त्यांच्यावर आम्ही कायदेशीर कारवाई करू. तसेच गणपती उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी आपण पोलीस स्टेशन स्तरावर गुन्हेगारांवर कारवाई केलेली आहेत. जर ते साधे गुन्हेगार असतील, विशेषतः ज्यांच्यावर महिलांचे गुन्हे दाखल आहेत, विनयभंगासारखे किंवा अजून गंभीर गुन्हे आहेत, तर अशा लोकांवर आपण एक <clears throat> प्रचलित कायद्यानुसार 126 प्रमाणे नवीन कायद्यानुसार त्यांना आपण त्यांच्यावर प्रतिबंधात्मक म्हणजे कारवाई केली आहे, म्हणजे आपण त्यांच्यावर चॅप्टर कारवाई केलेली आहे. त्यानंतर जे सराईत गुन्हेगार असतात, म्हणजे नेहमी गुन्हे करणारे, अशांवर आपण 100 BNS नवीन कायद्यानुसार 129 प्रमाणे त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात आलेली आहे. पहिले जे 126 प्रमाणे आपण 30 कारवाई केलेल्या आहेत, त्याच्यानंतर 100 जे सराईत गुन्हेगार आहेत त्यांच्यावर आपण 5 कारवाया केलेल्या आहेत. तसेच जे नेहमी दारू विकतात आणि दारूमुळे 100% गावाची शांतता सुव्यवस्था धोक्यामध्ये येते, तर असे जवळपास 10 लोकांना आपण 144 नुसार 15 दिवसासाठी तडीपार केलेले आहेत. त्यांना आज नोटीस पण बजावण्यात आलेले आहेत. जर ते तडीपार करून सुद्धा जर आपल्या हद्दीमध्ये दिसतील तर 100% त्यांना आपण अरेस्ट करू शकतो. त्यानंतर अजून काही नियमितपणे दारू विकणारे काही असे 6 जण आहेत. 6 लोकांवर आम्ही 50-50 हजार रुपयाच्या बॉन्डच्या नोटिसा काढलेल्या आहेत प्रांत ऑफिसरतर्फे आणि त्यांनी ज्यांच्यावर या नोटिसा बजावण्यात आलेल्या आहेत किंवा ज्यांच्यावर कारवाई करण्यात आलेल्या आहेत, अशा लोकांनी जर परत दारू विक्री करताना आपल्याला सापडलं गणेश उत्सव काळामध्ये तर त्यांना आपण प्रांत ऑफिसर यांच्या समोर उभं करून तो आपण बॉन्ड रद्द करून त्यांच्याकडून थोडी दंडात्मक कारवाई करून घ्यावायची आहे. तसेच जे गणेश मंडळ असतील, त्यांचे अध्यक्ष वगैरे यांना पण आपण नोटिसा दिलेल्या आहेत कायदा व सुव्यवस्था म्हणजे राखण्यासाठी. तसेच जे म्युच्युअल लोक आहेत, म्हणजे जे शांतता भंग करण्याचा प्रयत्न करतात, काही लोक धार्मिक ते निर्माण करण्याचा प्रयत्न करतात व्हॉट्सअप ग्रुपवरून किंवा फेसबुकवर, अशांवर सुद्धा आपण CrPC 108 नुसार आपण त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. सदर बंदोबस्त गणपती उत्सव शांततेत आणि आनंदात पार पाडण्यासाठी माननीय SDPO sir, Sangamner विभाग यांनी आम्हाला ज्या ज्या सूचना दिलेल्या आहेत किंवा ज्या ज्या आदेश दिलेले आहेत ते आम्ही सर्व फॉलो करू. आणि आम्हाला आता अतिरिक्त बंदोबस्त पण प्राप्त झालेला आहे. त्याच्यामध्ये 35 होमगार्ड आणि 10 महिलांचा बंदोबस्त आम्हाला मिळालेला आहे आणि वेळ पडल्यास अतिरिक्त बंदोबस्तसुद्धा उपलब्ध होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची आमची जी समस्या आहे की आपला जो संगमनेर टू राजूर एकच रोड आहे आणि मेन रोड एकच आहे. या रोडवर, या रस्त्यावर जास्तीत जास्त गर्दी होते आणि तो गणपती मंडळांमुळे किंवा गणपती मंडळांची ज्या दिवशी मिरवणूक असेल त्या दिवशी आम्ही तिथं चोख बंदोबस्त लावू आणि गणपती विसर्जन दरम्यान आपले जेव्हा मंडळ रस्ता क्रॉस करतील किंवा रस्त्यावर येतील त्यावेळेला कुठल्याही प्रकारची रहदारी अडथळा येणार नाही याची आम्ही काळजी घेऊ. त्या बाबतीत आम्ही नगरपंचायत अकोला यांचे जे मुख्याधिकारी असतील यांच्याशी आम्ही संपर्कात आहोत. त्यांना आम्ही पत्र पण दिलेलं आहे. जो सदर मार्ग आहे त्याच्यावर काही डागडुजी करायची असेल तर त्यांनी करून घ्यावी. तसंच काही झाडं असतील, झाडं वगैरे, तर झाडांच्या फांद्या वगैरे आडव्या येत असतील तर त्यांनी तोडून टाकाव्यात. तसेच MSCBंना सुद्धा आम्ही पत्र दिलं आहे. जो गणपतींचा आपला मिरवणुकीचा मार्ग आहे त्या मार्गांवर काही ठिकाणी पोल वाकडे असतील किंवा तारा लोंबकळत असतील तर त्यांना आम्ही ते पत्र देऊन ते क्लिअर करून घेण्यास सांगितलेलं आहे. आणि उद्या गणपती स्थापनेनंतर आम्ही 2 दिवस नगरपंचायतचे अधिकारी, तसेच PWDचे अधिकारी आणि MSCBचे अधिकारी यांच्यासोबत पायी विसर्जन मार्गावर पायी जाऊन आम्ही फूट पेट्रोलिंग करून व्यवस्थित अजून काय काय उपाय योजना करता येतील त्याची माहिती घेऊन त्या उपाययोजना आम्ही सर्व डिपार्टमेंट मिळून करणार आहोत.